चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची काठी आणि कडुलिंबाचा तुरा. मंगलमय गुढी त्याला शोभेची भरजरी खण, स्नेहाने साजरा करू गुढीपाडव्याचा सण. सर्वांना मराठी नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडवा म्हणजे नवीन वर्षाचे खूप जोमात स्वागत. आज आहे गुढीपाडवा. आज मराठी वर्षाचा पहिला दिवस. सकाळी लवकर उठून आंघोळ करून देवाची पूजा करून आपल्या घराचा उंबरठा स्वच्छ करावा. उंबरठा स्वच्छ करण्यासाठी हळदीचे लेपन लावावे. हळदीचे लेपन तयार करण्यासाठी हळद, अष्टगंध, चंदन पावडर, गुलाबजल किंवा गोमूत्र एकत्र करून घ्यावे आणि सर्व मिश्रण एकत्र करून उंबरठ्याला आतून बाहेरून लावून घ्यावे. हळदीचा असा लेप दरवाजाच्या उंबरठ्याला लावल्यावर निगेटिव्हिटी आपल्या घराच्या आत येत नाही, म्हणून हळदीचे लेपन उंबरठ्याला लावावे. हळदीचे लेपन लावून झाल्यानंतर स्वस्तिक काढावे. त्यानंतर छोटीशी दरवाजाच्या बाहेर रांगोळी काढून घ्यावी. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस आहे, जो चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेला येतो. गुढीपाडवा हा मराठी संस्कृतीशी संबंधित आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाची आठवण म्हणून या दिवसाचे खूप महत्त्व मानले जाते. गुढीपाडवा साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक मानला जातो, त्यामुळे या दिवशी नवीन कामे सुरू करणे शुभ मानले जाते. दाराच्या बाहेर सुंदर अशी रांगोळी काढून झाल्यानंतर आपण उंबरठ्याजवळ आणि रांगोळीजवळ दिवे लावून घेणार आहोत. दिवे लावून झाल्यानंतर आपली रांगोळी बघा किती सुंदर दिसते. आता आपण दाराला तोरणाची तयारी करणार आहोत. तोरण बनवण्यासाठी आपण आंब्याची पाने घेतलेली आहे. त्यावर आपण एका पानावर शुभ, एका पानावर लाभ, एका पानावर स्वस्तिक आणि एका पानावर ओम असे अष्टगंधकाने लिहून घेतलेले आहे. आज आपण तोरण जरा वेगळ्या पद्धतीचे बनवणार आहोत. आंब्याची पानांवर शुभ लाभ आणि ओम आणि स्वस्तिक काढून आपलं तोरण बघा आता किती सुंदर बनणार आहे ते. पानांवर सर्व लिहून झाल्यानंतर हे बघा किती छान दिसतंय. आंब्याच्या पानाचे तोरण दरवाजावर बांधणे हे खूप शुभ मानले जाते. कोणताही सण असो, पूजा असो, आंब्याची पाने खूपच शुभ मानले जातात. ही पाने अत्यंत शुद्धही मानले जातात. तोरण बनवताना झेंडूची फुलं आणि आंब्याची पानं घ्यावी. आंब्याच्या पानासोबत झेंडूची फुलं किती सुंदर दिसतात आणि तोरण किती सुंदर बनलं जातं ते आपण बघूया. आता आपण तोरण विणायला घेतोय. झेंडूचे एक फूल, त्यानंतर एक पान आंब्याचं पान घ्यायचं, परत झेंडूचे फूल घ्यायचं, परत एक आंब्याचं पान घ्यायचं. असं आपलं पूर्ण तोरण विणून झालेलं आहे. हे बघा आपलं तोरण किती सुंदर बनलेलं आहे.
आता आपण गुढी उभारण्याची तयारी करणार आहोत. गुढी उभारण्यासाठी आधी आपण जमिनीवर स्वस्तिक काढून घेतले आहे. एक पाट घेतल्यानंतर त्या पाटाच्या सभोवताली आपण छान अशी रांगोळी काढून घेतली आहे. त्यानंतर आपण लाल मंदरेचा कपडा घेऊन त्यावर स्वस्तिक काढलेले आहे. आपल्याला गुढी उभारण्यासाठी लागणार आहे साखरेची माळ, फुलांची माळा, कडुलिंबाची पाने, तांब्याचा तांब्या, हळदी कुंकू, साडी आणि ब्लाऊज पीस, ले आंब्याची पाने आणि लिंबाचा पाला आणि आरतीचा ताट घ्यायचा आहे. आता आपण आधी साडीच्या प्लेट करून घेणार आहोत. साडीच्या प्लेट्स करून झाल्यानंतर काठीला आपण साडी लावायची, नंतर ब्लाऊज पीस लावायचे आहे. तांब्याला हळदी कुंकूने स्वस्तिक काढून घ्यायचे आहे. साडी, ब्लाऊज पीस आणि लिंबाचा पाला, साखरेची माळ आणि फुलांचा हार असं सर्व काठीला व्यवस्थित बांधून झाल्यानंतर तांब्याचा तांब्या त्याच्यावर ठेवायचा आहे. मग आपली गुढी तयार झालेली आहे. आपली गुढी तयार झाल्यानंतर बघा किती सुंदर दिसते आहे. आता आपण गुढीची स्थापना करणार आहोत. गुढी दरवाजाबाहेर किंवा खिडकीजवळही उभारू शकतात. गुढी पाटावर उभी करून गुढीची पूजा करून घ्यायची आहे. जोडीने पूजा केली तर खूपच चांगले. गुढीची पूजा करताना हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या, दिवे प्रज्वलित करायचे. आ विड्याची पानावर सुपारी ठेवून सुपारीचीही पूजा करून घ्यायची आहे. अगरबत्ती, धूप आणि निरंजनाने ओवाळून घ्यायचे आहे. गुढीची पूजा करून झाल्यावर गुढीला नमस्कार करायचा. नमस्कार करून झाल्यावर तुम्ही गुढीला नैवेद्यही दाखवायचे आहे. या दिवशी पुरणपोळीचे नैवेद्य दाखवले जाते. या दिवशी घरोघरी गुढी उभारली जाते. सर्व महिला आणि पुरुष ह्या सणाची छान तयारी करतात. नवीन वर्षाचे स्वागत करण्यासाठी घरोघरी गुढी उभारली जाते. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशीच आणि पुढे सत्ययुगाची सुरुवातही झाली ती ह्याच दिवशी. म्हणूनच हा नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजे गुढीपाडवा सण साजरा केला जातो असे म्हटले जाते. गुढी उभारणे हे विजय आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. काही ठिकाणी गुढीपाडव्याच्या दिवशी मिरवणुका काढल्या जातात. या दिवशी पुरणपोळी किंवा विशेष पदार्थ बनवून आणि खाऊन आनंदाने सण साजरा केला जातो.
पुन्हा एकदा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. माझ्या चॅनलला ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल, माझ्या चॅनलवर जे नवीन असतील त्यांनी माझ्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हॅपी गुढीपाडवा.